मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या व्हिडिओमध्ये. आणि लाडकी बहीणचे काही अपडेट आलेले आहेत. ते अपडेट असे आहेत की ज्याही महिला, सपोज घरामध्ये तीन महिला असतील तर तीन महिलांपैकी दोनच महिलांना आता लाभ भेटणार आहे. भरपूर महिलांचे मला व्हॉट्सअप कमेंट्स येत आहेत, आपल्या यूट्यूब चॅनलला कमेंट्स येत आहेत, आपल्या व्हिडिओला कमेंट्स येत आहेत की सर आमचे पैसे आले नाही, या महिन्याचे पैसे आले नाही, या हप्त्याचा पैसा आले नाही. त्याचं एक रिझन आहे की एक कुटुंबामध्ये जर तीन महिला जर लाभ घेत असतील रेशन कार्डवरती, जसं की रेशन कार्डवरती तिन्ही महिलांचं नाव आहे, एकच कुटुंबातील महिला महिला आहेत, तर त्या महिलापैकी दोन महिलांनाच लाभ भेटणार आहे. जर तुमचं जर नाव रेशन कार्डवरती असेल तर तुमचं गावाकडे जर नाव असेल, जसं की पतीच्या पतीच्या जसं की एका रेशन कार्डमध्ये तीन महिलांचे नाव आहेत, तर त्या तीन महिलांपैकी कुठल्याही दोन महिलांनाच लाभ भेटणार आहे, तिसऱ्या महिलांना लाभ भेटणार नाही. आता एक नवीन जी आर आलेला आहे, तो जी आर आपण सविस्तर आपल्या व्हिडिओमध्ये पुढे दाखवणारे आहेत आणि आपल्या लिंकमध्ये पण देणार आहोत. तो व्हिडिओमधला जी आर तुम्ही डाउनलोड करून बघू शकता. आणि आता इथून पुढे ज्या काही लाडक्या बहिणी आहेत त्या बहिणींनी आपलं अकाउंट जे आहे ते लिंक करायचे आहे आणि आधार कार्डला त्यांचंच नाव पाहिजे. जे काही आधार कार्डवरती महिलांचं नाव काही मिसमॅच आहेत ते मिसमॅच नाव नाही पाहिजे, त्यामुळे तुमचे एखाद्या वेळेस पैसे जे आहेत ते नाही आलेले असू शकतात. त्याला दोन तीन कारणं आहेत, बट आता जो नवीन जी आर आलेला आहे त्या जी आरनुसार जर कुटुंबातील तीन महिला असतील, तिन्ही महिला जर लाभ घेत असतील तर तिन्ही महिलापैकी फक्त दोनच महिलांना हा लाभ भेटणार आहे. आणि आता आणखी एक प्रश्न येतो की ज्या महिला ज्या मुलींचं आता नवीन लग्न झालेले आहे, ज्या की ऑलरेडी या योजनेचा लाभ घेत होत्या, त्यांचं वय बसत होतं तेवीस वर्षा तेवीस वर्षाच्या वरती होत्या त्या मुली, त्या मुली या योजनेचा लाभ घेत होत्या. तर अशा मुलींचं आता नवीन लग्न झालेलं असेल तर या मुलींचाही लाभ कदाचित बंद होऊ शकतो. त्याचं कारण हे आहे की त्यांचं त्यांनी जर डॉक्युमेंट चेंज केलेले असतील आधार कार्डवरती तर तिथे त्यांची माहिती जी आहे ती पोर्टलला मिसमॅच दाखवू शकते, यामुळेही त्यांचे लाभ बंद झालेले असू शकतात. आणि सेकंड म्हणजे त्यांच्या नावामध्ये करेक्शन, जर त्यांच्या नावामध्ये काही करेक्शन असेल किंवा मग स्पेलिंग मिस्टेक असेल आधार कार्डवरती आणि बँकेमध्ये जर काही मिस्टेक दाखवलं असेल, नेम मिसमॅच, तर यामुळे त्यांचं जो लाभ आहे पंधराशे रुपयांचा तो लाभ बंद होऊ शकतो. असे पाच सहा कारणं आहेत, ते कारणं मी पुढे तुम्हाला सांगणारच आहे. त्यासाठी आपल्या या व्हिडिओला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला पुढे आपण व्हिडिओ कंटिन्यू करू.
काही महिला आहेत की ज्यांचं अकाउंट जे आहे अकाउंटच्या प्रॉब्लेममुळेही त्यांचा हप्ता बंद झालेला असू शकतो. याचं कारण हे आहे की त्यांनी अटी दिलेली आहेत की अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न वार्षिक नाही पाहिजे. तर काही महिलांच्या अकाउंटला अडीच लाखापेक्षा जास्त जर व्यवहार होत असेल तर त्यामुळे कदाचित तुमचा जो लाभ आहे तो लाभ बंद झालेला असू शकतो. तुम्ही जेही अकाउंट दिलेलं आहे त्या अकाउंटवरती जर जास्त व्यवहार होत होत असेल किंवा काही बिझनेस चालू असेल किंवा मग तुम्ही कुठले बिझनेसचे क्यू आर अटॅच केलेले असतील किंवा मग कुठलाही तुम्हाला बा जर प्रॉपर एक फिक्स पेमेंट येत असेल, प्रत्येक महिन्याच्या महिन्याला फिक्स पेमेंट येत असेल तर त्यानुसार गव्हर्नमेंट हे अनुमान लावून तुमचा हप्ता बंद होऊ शकतो. तर या गोष्टीचाही तुम्हाला काळजी घ्यायची आहे की तुम्ही जे अकाउंट दिलेले आहे ते अकाउंट तुमचं त्याच्यावरती किती व्यवहार होतो. अडीच लाखापेक्षा जर जास्त व्यवहार होत असेल तर त्या अकाउंटवरचा लाभ तुमचा Ladki bahin yojanaचा हा बंद होऊ शकतो. मित्रांनो, मी काही रिसर्च केला आहे, त्या रिसर्चवरूनच हा व्हिडिओ बनवलेला आहे की महिला अपात्र का होत आहेत आणि याच्यामध्ये अपात्र महिला गव्हर्नमेंट अपात्र महिला असं करत आहे की तेही तुमचा डेटा जे आहे ते सर्च करूनच अपात्र करत आहेत. पूर्ण महिला याच्यामध्ये अपात्र होत नाहीत. आणि याच्यामध्ये परत एक सेकंड गोष्ट अशी ऑब्झर्व केली मी की ज्याही महिला कुठे नोकरी करत आहेत किंवा गव्हर्नमेंटला आहेत किंवा त्यांच्या नावावर I T R tax आहे, त्या I T R टॅक्समुळेही या महिला ज्या आहेत त्या अपात्र होत आहेत. मित्रांनो, जर का अशा काही महिला असतील ज्यांचा I T R tax file वगैरे ते भरत आहेत तर अशा महिलांनी लाभ घेऊ नये. याचं कारण हे आहे की एखाद्या वेळेस तुम्हाला गव्हर्नमेंटला ते पैसे रिटर्नही करू लागू शकतात. त्यामुळे अशा महिलांसाठी काही फॉर्म आलेले आहेत, ते ते फॉर्म भरून हा लाभसाठी ते अपात्र आहेत असा फॉर्म भरून ते देऊ शकतात आणि तुमचा लाभ जो आहे ते गव्हर्नमेंटकडून ॲटोमॅटिक बंद होईल. तर तुमचा तुम्हाला हा व्हिडिओ आपला आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.